नमस्कार, जय श्रीराम. काल अतिशय एक धक्कादायक प्रकार आपल्या कर्जत तालुक्यात घडला आहे आणि जितका धक्कादायक आहे तितका तो दुर्दैवी देखील आहे. कारण कर्जत तालुक्यातील नेरळ शहरानजीक असलेली माणगाव ग्रामपंचायत आणि त्या माणगाव ग्रामपंचायत हद्दीमधील दर्शन विजय मुरकुटे नावाचा एक व्यक्ती आहे, जो दामत येथे समीर नजे आणि अब्दुल्ला नजे यांच्या वीटभट्टीवर वेठबिगारी म्हणून काम करतो. तर त्यांनी काही पैसे उसने घेतले होते आणि त्यानंतर काही दिवस तो कामावर आला नव्हता. त्याच्या खऱ्या तर दोन पत्नी आहेत, एक सारिका आणि रोशनी. हे इतकं दुर्दैवी असण्यामागचं कारण काय, तर सारिका हिची प्रसूती झाली आहे 19/11 म्हणजे 19 नोव्हेंबर 2025ला आणि रोशनीची डिलिव्हरी झाली आहे ती म्हणजे 13 नोव्हेंबर 2025, म्हणजे नुकताच एक 10-12 दिवसापूर्वीची त्यांच्या डिलिव्हरी झालेली आहे. बरं, हे पैसे दिले होते, 2-3 दिवस हा जो आहे माणगावचा आपला दर्शन मिरकुटे हा वीटभट्टीवर गेला नाही, म्हणून समीर नजे आणि अब्दुल्ला नजे यांनी काय करावं, तर थेट त्याच्या घरी जाऊन तो स्वतः तिथे उपस्थित नसताना त्याच्या पत्नीला, त्याच्या कुटुंबियांना थेट गाडीमध्ये डांबून काही लोकांना सोबत घेऊन त्यांनी थेट दामतला नेलं त्या वीटभट्टीवर. ज्या मुलांचं आयुष्य जेमतेम 15 ते 20 दिवस आहे, अशा बालकांना आणि त्याची आई म्हणजे ती नुकताच प्रसूती झालेली त्याच्या बायका ज्या दोघी आहेत त्यांना आणि कुटुंबियांना घेऊन ही माणसं इतक्या निष्ठुरतेने दामतच्या वीटभट्टीवर घेऊन गेली.
माझे काय झाले, मी वीट भट्टीवरती पैसे घेतलेले, इथे दामत इथे समीर नजीरकडे घेतलेले पैसे. तर त्यांनी मला बोलला का, त्याला मी बोललो का सेठ बोललो, माझी बायकोला लहान मुलं आहेत बोललो, तर तू घेऊ नको, मी पुढच्याला येतो. तर तो बोलतो नाही जमणार बोलतो. आणि मी जोडणीसाठी बेकरे गावात असं गेलतो मी, तर ते येऊन माझ्या दोन बायकांना आणि पोरींना घेऊन ते गेलं. तर त्याच्यावरती मी त्याला पैसे मी घेऊन पाठवलेलं आहे बापाला माझ्या, का ते येऊन इथेशी पैसे आईला बोलले का तू पैसे घेऊन ये मावशी ना, तुमचा बिराड घरीच घेऊन जा, असा झाला. तर तो काय ऐकला नाही, तो बोलतो का नाही, मला म्हणतो 50,000 दे आता. आणि ते बोलले परत आणि तिथे जाऊन फिरले आई बापांवर. आई माझी रडली तिथे, हात जोडले तरी ऐकलं.
ही इतकी निर्दयी घटना आहे आणि या घटनेला वाचा फोडण्यासाठी नंतर त्यांनी धाव घेतली. श्रमजीवी संघटना असेल, आपले आदिवासी समाजातील ज्या संघटना, लोकप्रतिनिधी यांच्याकडे त्यांनी धाव घेतली आणि न्याय मिळावा अशी त्यांची मागणी होती. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर देखील बरंच काही संघर्ष झाला. अनेक ठिकाणाहून दबाव येत होता की ही तक्रार मागे घेतली जावी किंवा याच्यामध्ये तडजोड व्हावी. अनेक मोठी मोठी लोकं याच्यामध्ये इन्व्हॉल्व होती आणि पोलीस स्टेशन परिसरामध्ये देखील ती उपस्थित होती. हे इतकं दुर्दैवी आहे आणि एवढं होऊन देखील त्यांच्यावर जे काही गुन्हे, जे काही सेक्शन दाखल झाले, याच्यात खरंच दम नाही. FIR जर तुम्ही बघितली तर तुमच्याही लक्षात येईल, त्या माणसांनी या सर्वांचं अपहरण करून त्यांना घेऊन गेलेत, याचं कुठलंही सेक्शन याच्यामध्ये दाखल नाही आहे. खरं तर तिथे अनेक शिवगाळ करण्यात आली, ती कुठल्या पद्धतीची होती याचा सविस्तर सांगत असताना देखील पोलिसांनी ते स्वीकारलं नाही आणि त्यामुळे दबावाखातीर हे सर्व आपली सगळी मंडळी जमत होती, सगळी आपली आदिवासी समाजाची मंडळी जमत होती आणि याच्या खातीर फायनली FIR झाली. हे सांगण्यामागचं कारण असं आहे की दामत ही इथे राहणारी ही काही मंडळी ही राक्षसी प्रवृत्तीची जी मंडळी आहे याच्यापासून समाजाला भयंकर धोका आहे. हे एक प्रकरण नाही आहे, दामत आणि दामत परिसरातून अनेक प्रकरणं आज आपल्या समोर येत आहेत. म्हणजे जर आपण पाढा वाचला तर दिवस कमी पडेल इतकी प्रकरणं समोर येत आहेत. आणि अशा परिस्थितीत पोलीस स्टेशन हे न्यायालयाची भूमिका पार पाडत आहे. खरं तर पोलीस स्टेशनला न्याय मागण्यासाठी आलेल्या माणसांची किंवा नागरिकांची हीच अपेक्षा असते की आमची तक्रार तुम्ही रितसर घ्यावी आणि न्यायदानाचं जे काम आहे हे न्यायालयाने करावं. पण इथे आल्यानंतर तुम्ही हे करू नका, तुम्ही हे केलंच नसेल, नाही तो तसाच असेल, अशा पद्धतीचं सगळं काही वातावरण तयार करणं आणि जो खऱ्या अर्थाने न्याय मागायला आलाय त्याच्यावरच वेगळा प्रेशर क्रिएट करणं आणि काही करून ती तक्रार मागे घेणं किंवा अशा पद्धतीचं सगळं षडयंत्र या आजूबाजूला घडताना अनेक केसेसमध्ये बघण्यात आलेलं आहे. एक दुर्दैवी घटना ही अशी आहे की इतकी मोठी आणि गंभीर घटना होऊनही त्याच्याकडे हवं तसं लक्ष दिलं जात नाही. तर माझी या व्हिडिओच्या माध्यमातून आपणा सर्वांना हीच विनंती आहे की हे जे राक्षस आहेत आजूबाजूला फिरणारे, ज्यांना मानवतेचं काही घेणं देणं नाही आहे, ज्यांना कशाशी काही घेणं देणं नाही आहे, अशी राक्षसी प्रवृत्ती वेळीच ठेचली पाहिजे. आपण सजग आहात, त्यामुळे अशा आपल्या आजूबाजूला घडणारे ज्या काही घटना असतील याच्याकडे डोळसपणे बघून ही आपली जी भावंड आहेत लक्षात घ्या, हे जेव्हा राक्षस जेव्हा मोठी होतील, ही माजतील ना, तेव्हा अन्याय हा कुठल्या आदिवासावर होणार नाही, कुठल्या मराठ्यावर होणार नाही, ना कुठल्या आगरी, ब्राह्मण, कोळी, मातंग अशा कोणावरही अन्याय होणार नाही. अन्याय होईल तो फक्त हिंदूंवर होईल. त्यामुळे ही आपली सगळी जी भावंड आहे यांना एकत्र जपूया आणि यांच्या न्याय हक्कासाठी आपण पुढे येणं गरजेचं आहे. आता ही सगळी न्यायालयीन प्रक्रिया आता पुढे हळूहळू सरकते, पण दुर्दैवाची गोष्ट अशी की मोठमोठ्या लोकांचं यासाठी जे प्रेशर येतं आहे हे दुर्दैवी आहे की आदिवासी समाज त्यांनाही एकमताचा अधिकार आहे आणि मुसलमानांनाही एकमताचा अधिकार आहे. मग तरी देखील आदिवासी आमच्या बांधवांच्या एका मताला इतकी दुय्यम वागणूक का? का जाणीवपूर्वक मुसलमानांची बाजू घेतली जाते? का आमच्या आदिवासी समाजातील नागरिकांना न्याय मिळत नाहीये? याचा गांभीर्याने विचार झाला पाहिजे. मला असं वाटतंय सगळ्यांनी एकत्रित होऊन याचा गांभीर्याने विचार करूया आणि ही पुढची लढाई आपल्याला एकत्रितरित्या लढायची आहे, एवढंच या प्रसंगी मला सांगायचं आहे. बघूया पुढे काय होतंय.